नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या आठवड्यापासून आपण कंटेम्पररी इश्यूज बद्दल बघत आहोत. MPSCचा जो नवा आपला पॅटर्न आहे, descriptive पॅटर्न, त्या अनुषंगानं आपण हा नवीन उपक्रम चालू केला आहे. तर त्यामधला आपण पुढं आपण जी सिरीज आहे ती कंटिन्यू करतोय आणि आत्ता जो आपण टॉपिक बघणार आहे तो म्हणजे भारतीय राज्यघटना का यशस्वी ठरत आहे. आता मुळामध्ये आपण हा टॉपिक आत्ताच बघायची का, आपण का बघतोय मुळात हा टॉपिक, तर कारण भारतीय राज्यघटनेला आता 75 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि म्हणून हा विषय चर्चेत आहे. आता 75 वर्ष पूर्ण झालेत म्हणून काय होतंय, तर न्यूजपेपरमध्ये खूप रकान्याचे रकाने भरून ह्याच्यावर आर्टिकल्स येत आहेत. मग ते मराठी वृत्तपत्र असू देत, मग तुमचा द हिंदू नावाचं जे वृत्तपत्र आहे किंवा आपण म्हणू एक्सप्रेस नावाचं वृत्तपत्र आहे, इंडियन एक्सप्रेस, त्यामध्ये खूप ह्याचं विश्लेषण करणारी खूप आर्टिकल येऊन गेली. मग त्यामधला आपण सार जे आहे, सार हे आपण बुलेटिनमध्ये प्रकाशित केलेलं आहे. आपले जे मंथली युनिक बुलेटिन येतं त्यामध्ये आपण याचं डिटेल मुख्य परीक्षेच्या अनुषंगानं विश्लेषण केलेलं आहे. तर त्यातलाच काही भाग आपण या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. आता भारतीय राज्यघटनेला जी 75 वर्ष पूर्ण झालेली आहे, तर आपण या निमित्तानं का बघतोय की एवढी प्रदीर्घ ही राज्यघटना निरंतर चालू आहे, यशस्वी ठरत आहे. मग त्या पाठीमागं नक्की काय कारण असू शकतात बाबा की निरंतरपणे ही राज्यघटनेचं काम चालू आहे, राज्यघटना निरंतरपणे चालू आहे, त्याच्या अंमलबजावणीमध्ये कोणतीही अडथळे आलेले नाही, की अशी कोणती कारणं आहेत की ज्यामुळे ही राज्यघटना आपली यशस्वी आहे. आपण जर इतर देशांशी तुलना केली, जर आता आपण बघा आपला शेजारी जे राष्ट्र आहे पाकिस्तान, तिथं बघितलं तर तिथं आपल्याला दिसतंय की लष्कराचं वर्चस्व आहे. नेपाळमध्ये जर आपण बघितलं तर नेपाळमध्ये राज्यघटना किती वेळा बदलून झाल्यात, खूप वेळा बदलून झाल्यात. इकडं बांगलादेशमध्ये आपण बघितलं तर तिथं मिलिटरीचं शासन आहे बघा आता. म्हणजे आपले शेजारी जरी आपण बघितलं तरी तिथं राज्यघटना त्यांची यशस्वी झालेली आपल्याला दिसत नाही. मात्र भारत या सगळ्यामध्ये एक महत्वपूर्ण असा देश आहे की जिथं राज्यघटना ही निरंतरपणे चालू आहे आणि 75 वर्ष यशस्वीपणे तिनं कार्य केलेलं आहे. आता ही आपण म्हणतोय की कारण काय आहेत नक्की एवढं 75 वर्ष मजबूत राहण्यापाठीमागं कारण काय आहेत, तर त्यातलं पहिलं महत्वाचं कारण जागृत प्रसार माध्यमे आणि नागरी समाज. म्हणजे प्रसार माध्यमांना आपण काय म्हणतो, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो. आणि अशा वेळी प्रसार माध्यमांनी जी सक्रिय भूमिका बजावलेली आहे भारतामध्ये, त्यामुळं राज्यघटनेचे कामकाज नीटपणे चालू आहे. प्रसार माध्यमांची सक्रिय भूमिका आणि नागरी समाजाचा सक्रिय समाज, आपण म्हणू सक्रिय सहभाग, ज्याला आपण कशाला जोडू शकतो तर सहभाग प्रधान लोकशाही, सहभाग प्रधान लोकशाही ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो पार्टिसिपेटरी डेमोक्रेसी. यामुळं काय होतंय की बाबा आपल्या राज्यघटनेचं कामकाज निरंतरपणे चालू आहे. म्हणजे कसं बाबा की बाबा उदाहरणार्थ संपूर्ण क्रांतीचं आंदोलन, माहिती अधिकार कायदा व्हावा यासाठी नागरी समाजातून आलेले आवाज, भ्रष्टाचार विरोधी आंदोलने, या सगळ्यामुळं काय होतंय तर नागरी समाजाचा सक्रिय सहभाग वाढतोय. म्हणजे समाज काय आहे आपला जागृत आहे. म्हणजे कुणी कुठल्या सत्तेच्या कुठल्याही अंगानं जर चुकीचं कार्य केलं तर समाजाकडनं काय येते, प्रतिक्रिया येते, प्रतिक्रिया येते, समाजाकडनं प्रतिक्रिया येते, प्रसार माध्यमांकडनं जागृती दाखवली जाते. आणि म्हणून जर कुणी काय चुकीचं केलं तर आपला काय समाज काय जागृत आहे. आणि म्हणून ही याला आपण कशाला जोडता येईल, राज्यघटना मजबूत राहण्याचं हे एक कारण आहे. दुसरं म्हणजे स्वतंत्र आणि निष्पक्ष न्याय व्यवस्था. म्हणजे आपली जी व्यवस्था आहे न्याय व्यवस्था ती कशी आहे, निष्पक्ष आहे, स्वतंत्र आहे, कुठल्याही दबावाला बळी न पडता न्याय व्यवस्थेनं काम केलेलं आहे. उदाहरणार्थ केशवानंद भारती खटला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 1973 मध्ये केशवानंद भारती खटला हा काय झाला, पुढे आला. यामध्ये आपल्याला दिसतं की मौलिक संरचनेचा सिद्धांत मांडण्यात आला किंवा त्याला मूलभूत संरचनेचा सिद्धांत असं म्हणतो. आता जो मूलभूत संरचनेचा सिद्धांत मांडला, यावेळी या मूलभूत संरचनेच्या सिद्धांतामुळे काय हमी दिली गेली तर भारतीय राज्यघटनेमध्ये हवे तसे कसेही बदल तुम्हाला करता येणार नाहीत. म्हणून न्यायालयानं काय आखून दिली, एक चौकट आखून दिली. या चौकटीच्या विपरीत काहीतरी दुरुस्ती तुम्हाला राज्यघटनेमध्ये करता येणार नाही हे न्यायालयानं सांगितलं. आणि म्हणून आपण काय म्हणलं, स्वतंत्र आणि निष्पक्ष न्याय व्यवस्था. जशी न्याय व्यवस्था स्वतंत्र आणि निष्पक्ष आहे तशी इतर ज्या संस्थात्मक यंत्रणा आहेत आपल्या, मग उदाहरणार्थ निवडणूक आयोग, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, या संस्थेनं काय केलं की निष्पक्षपातीपणे कारभार केलाय स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत. आणि म्हणून लोकांचा निवडणुकीवर विश्वास आहे, निवडणुकीच्या प्रक्रियेवर विश्वास आहे. आणि या प्रक्रियेमध्ये संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करूनच आपल्याला काय दिसतं, सत्ताधारी पक्ष काय बसतो, सत्तेवर बसतो. ही झाली तिसरी बाब. चौथी गोष्ट, आपण राज्यघटना आहे, राज्यघटना आहे, आपलं राज्यघटनाचं वैशिष्ट्य काय आहे तर ताठरता आणि लवचिकता याचा सुरेख संगम आहे. म्हणजे अशी आपली राज्यघटना आहे का बाबा काहीच तुम्हाला बदलता येणार नाही, आणि अशी आहे का बाबा सहजासहजी काय पण बदलता येते, तर असं नाही. तर यातला आपल्याला काय दिसतं, या दोन्ही मधलं काय आहे आपल्या इथं संतुलन आहे. आणि अधिक चांगल्या भाषेमध्ये, अधिक चांगल्या पारिभाषिक शब्दामध्ये आपण काय म्हणलं, ताठरता आणि लवचिकता याच्यामधला एक सुरेख संगम आहे. म्हणून अधिक तुम्हाला कशी पण बदलता येते का राज्यघटना हव्या तेवढ्या दुरुस्ती करून, नाही.
मात्र अशी पण आहे की बाबा लवचिकता पण आहे, दुरुस्ती पण करू शकतो आणि अधिक फारच काहीतरी करू शकतो की बाबा सहजासहजी बदलली जावी असं पण नाहीये. म्हणून आपल्या इथं काय आहे, घटना दुरुस्तीची प्रक्रिया आहे. मग त्यामध्ये आपल्याला माहिती साधे बहुमत, विशेष बहुमत आणि त्यानंतर विशेष बहुमत प्लस निम्म्या राज्यांची मान्यता, अशा काहीतरी तीन पद्धती आहेत. म्हणजे तुम्हाला पुन्हा तुमच्या थेरीशी जोडता येतं. मग या अशा पद्धतीमुळे देखील राज्यघटना यशस्वी होण्यामध्ये या गोष्टीचा देखील महत्वपूर्ण वाटा आहे. दुसरी गोष्ट, आपल्या भारतामध्ये आपण जे प्रारूप जे स्वीकारले ते म्हणजे लोकशाही समाजवादाचं प्रारूप स्वीकारलेलं आहे. त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो डेमोक्रेटिक सोशलिझम. लोकशाही समाजवाद म्हणजे काय, तर लोकशाहीच्या चौकटीमध्ये आम्ही काय राबवतोय, समाजवाद राबवतोय. आता समाजवाद म्हणजे काय? समाजवाद म्हणजे उदाहरणार्थ काय बाबा, की आपल्या समाजातील जे वंचित घटक आहेत, दुर्बल घटक आहेत, मग कुठले आहेत वंचित दुर्बल घटक? महिला आहेत, दिव्यांग आहेत, LGBTQ community आहे. आता अलीकडच्या काळामध्ये आपण म्हणतो की गिग वर्कर्स आहेत, महिला आहेत, अशा लोकांसाठी आपण काय राबवतो, कल्याणकारी योजना राबवतो. आता तुमची जी लाडकी बहीण योजना आहे ती काय आहे बाबा, तर लोकशाही समाजवादाच्या प्रारूपामध्ये राबवली गेलेली एक कल्याणकारी योजना आहे. म्हणजे हे एक महत्वपूर्ण कारण आहे की आपण आपल्या या चौकटीमध्ये कल्याणकारी योजना राबवतो आहे आणि त्या या पॉइंटचं किंवा या मुद्द्याचं योगदान काय आहे, राज्यघटना मजबूत करण्यामध्ये आहे. आता ही लोकशाही समाजवाद मुळात आलं कुठनं, कुठनं आला तर आपल्या सरनाम्यामध्ये आपण ती नमूद केलेला आहे. समाजवाद हा शब्द आपल्या कुठं आहे, सरनाम्यामध्ये आहे. मग सरनाम्यामध्ये म्हणजेच आपण काय म्हणतो, भारतीय राज्यघटनेमध्ये आहे आणि भारतीय राज्यघटनेमध्ये आहे म्हणून त्या विचाराला धरून आपल्या इथले राज्यकर्ते काय करतात, पॉलिसी फ्रेम करतात. तर दुसरी गोष्ट, राजकीय सहभागामध्ये वाढ, म्हणजे नागरिकांचा निवडणुकीमध्ये काय दिसतोय, सक्रिय सहभाग दिसतोय. म्हणजे निवडणूक प्रक्रिया होते बाबा, त्यामध्ये आपल्याला काय दिसतंय की तुम्हाला बघा दिवसेंदिवस आपण जर बघितलं तर काय 1950 पासून ते आतापर्यंत जर तुम्ही प्रवास बघितला त्यामध्ये तुम्हाला नागरिकांचा काय दिसतोय, सहभाग काय दिसतोय, मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. त्यामुळे कोण निवडून येतंय, काय निवडून येतंय याबाबत काय आपले नागरिक सजग आहेत. हा एक भाग आपण म्हणू. पुन्हा ह्याला आपल्याला काय म्हणता येऊ शकतं, पार्टिसिपेटरी डेमोक्रेसी. त्यातला पुढचा जो भाग आहे, केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये सहकार्यात्मक संघराज्य, ज्याला आपण म्हणतो कोऑपरेटिव्ह फेडरलिझम, या तत्वाचं पालन होते. म्हणजे आपल्याला माहिती आहे की केंद्रामध्ये एक सरकार असतं, राज्यामध्ये सरकार असतं आणि केंद्र त्यांच्या अधिकारामध्ये काम करतं, राज्य त्यांच्या अधिकारामध्ये काम करतं. मात्र असे काही विषय येतात की त्यावेळी तुम्हाला केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये सहकार्य प्रस्थापित करावं लागतं आणि म्हणून त्याला आपण पारिभाषिक शब्द वापरला काय, सहकार्यात्मक संघराज्य. उदाहरणार्थ बघा, जीएसटी राबवताना भारतामध्ये काय लागलं, राज्यांचं सहकार्य लागलं का?
तर लागलं, मग त्याला आपल्याला कशाला जोडता येतं? सहकार्यात्मक संघराज्य या तत्वाला जोडता येतो. जसं केंद्र राज्य संबंध आपण बघितलं सहकार्यात्मक संघराज्य, तसं राज्या राज्यामध्ये देखील आपल्याला काय लागतं? सहकार्य लागतं. राज्या राज्यांमध्ये देखील सहकार्य लागतं, मग त्याला देखील सहकार्यात्मक संघराज्य यामध्ये आपल्याला काय म्हणू आपण वर्गीकृत करता येतो. आणि काय बाबा कारण आहेत की राज्य घटना यशस्वी ठरली आहे किंवा राज्यघटनेला सर्वश्रेष्ठ आता का मानलं जातं? राज्यघटनेला देशाचा मूलभूत कायदा मानले जाते. फंडामेंटल लॉ ऑफ लँड आपण ज्याला म्हणतो, फंडामेंटल लॉ ऑफ लँड म्हणजे राज्यघटना काय सर्वोच्च आहे. आता या राज्यघटनेमध्ये अजून काय दिलंय की सत्तेनं कामे कशा प्रकारे करावीत, सत्तेनं कामे कशा प्रकारे करावीत, सत्तेनं कामे कशा प्रकारे करावीत म्हणजेच काय की बाबा कार्यकारी शासन, आपलं कार्यकारी शासन आहे, या कार्यकारी शासनाची कामं काय आहेत नमूद केली. कायदे मंडळानं काय काम केलं पाहिजे, कायदे मंडळानं काय काम केलं त्याचे नमूद केलंय. न्याय मंडळ आहे, न्याय मंडळानं काय काम केलं पाहिजे नमूद केलंय. ह्याची काय आहे स्पष्ट या ठिकाणी काय नोंद आपल्या राज्यघटनेमध्ये केलेली आहे. त्यामुळं आपण म्हणू शकतो की राज्यघटना यशस्वी ठरते आणि ती सर्वश्रेष्ठ आहे. आपल्या राज्यघटनेमध्ये आपल्याला माहिती आहे की नागरिकांना हक्कांची हमी आहे. हक्कांची हमी आहे म्हणजे आपण काय म्हणतो, नागरिकांना मूलभूत हक्क देण्यात आले आहे. ते आपल्या राज्यघटनेच्या तिसऱ्या भागामध्ये मूलभूत हक्क 12 ते 35 यामध्ये समाविष्ट करण्यात आले. आता राज्यघटना जी म्हणतो आपण ती लोकांची सार्वभौम इच्छा मानली जाते. म्हणजे आपण म्हणतो ना, काय म्हणतो आपण, लोकांनी सार्वभौम इच्छा म्हणजे काय, लोकांची सार्वभौम इच्छा म्हणजे लोकांनीच तयार केलेली स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या हितसंवर्धनासाठी, कारभार नीट चालण्यासाठी लोकांची ही इच्छा आहे, ज्याला आपण म्हणतो सार्वभौम इच्छा. म्हणून त्याला काय म्हणले, सार्वभौम इच्छा मानली जाते. म्हणजे बघा उदाहरणार्थ जी आपली राज्यघटना आहे, राज्यघटनाची निर्मिती आहे, राज्यघटनेची निर्मिती कशी झाली, घटना परिषदेची निर्मिती झाली. या घटना परिषदेमध्ये तुम्हाला माहिती आहे त्यावेळी सगळ्यांना मतदानाचा अधिकार होता का, नव्हता. मात्र जे प्रतिनिधित्व होतं घटना परिषदेमध्ये त्यामध्ये कसं होतं, सर्व समुदायाला समाविष्ट करण्यात आलेलं होतं. आणि नंतर 1951 नंतर जी आपली पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली त्या निवडणुकीनं एक प्रकारे या राज्यघटनेला काय एक प्रकारे त्यावर काय केलं, शिक्कामोर्तब केलं. म्हणून त्याला आपण काय म्हणलं, सार्वभौम इच्छा. लोकांनीच तयार केलेली आहे, लोकांच्या प्रतिनिधींनी तयार केलेली ही राज्यघटना आहे. जसं मागाशीच बघितलं की कालानुरूप योग्य ते बदल केले जातात, ज्याला आपण म्हणलं लवचिकता आणि ताठरता यांचा काय आपण म्हणलं की संगम पाहायला मिळतो. अगदी कशी पण राज्यघटना आपल्याला बदलता येते का, नाही, तर आपल्याला त्यासाठी काहीतरी प्रक्रिया आहे. साधे बहुमत आहे, विशेष बहुमत आहे, विशेष बहुमत प्लस निम्म्या राज्यांची मान्यता आहे. आता ते तुम्हाला थेरीमध्ये माहिती आहे की कुठल्या पद्धतीमध्ये काय आहे, तर आपण नंतर कधी जर वेळ मिळाला तर त्या विषयाबद्दल आपण नक्की बोलू. मात्र असा हे वैशिष्ट्य आहे ताठरता आणि लवचिकता याचा जो काय संतुलन आहे त्यामुळे ती यशस्वी ठरलेली आहे.
दुसरी गोष्ट, घटनात्मक शासन हे कायदेशीर चौकटीमध्ये कार्यरत असते. बघा म्हणजे काय की शासन व्यवस्था जी आहे ती काम करते कुठल्या घटनात्मक चौकटीमध्ये काम करते. भारतामध्ये आपण म्हणतो कायद्याचं अधिराज्य आहे, मग ते व्यक्ती आहे, संस्था आहे, शासन आहे, सर्वांना काय रूल ऑफ लॉ आपण म्हणतो तो मानावा लागतो, कायद्याचे अधिराज्य मानावे लागते. घटनात्मक शासनामध्ये सत्ता विभाजनाचा सिद्धांत सांगितलाय. सत्ता विभाजनाचा सिद्धांत म्हणजे काय? सत्ता विभाजनाचा सिद्धांत कार्यकारी मंडळाचे तुम्हाला काय काम आहेत माहिती आहे, कायदे मंडळाची माहिती आहे आणि न्याय मंडळाची माहिती आहे. म्हणजे ही काय आहे, सत्तेची विभागणी करण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट नियंत्रण आणि संतुलन, ज्याला आपण म्हणतो चेक अँड बॅलन्स. उद्या समजा कायदे मंडळानं आपल्या अखत्यारीत असलेल्या गोष्टींपेक्षा अधिकचं काहीतरी केलं, म्हणजे चुकीचं काहीतरी केलं. उदाहरणार्थ उद्या तुम्हाला समजा असा कायदा करण्यात आला की बाबा तुम्ही सोशल मीडियावर काय लिहायचं नाही, सोशल मीडियावर लिहायला पूर्णपणे बंदी, मग ते योग्य म्हणता येईल का, रास्त म्हणता येईल का, वाजवी म्हणता येईल का? नाही. म्हणजेच इथं काय दिसतोय, सत्तेचा गैरवापर. मग असा सत्तेचा गैरवापर जर कुठल्या शाखेनं केला तर दुसरी शाखा पिक्चरमध्ये येते. मग कुठली शाखा पिक्चरमध्ये येणार? उदाहरणार्थ न्याय मंडळ काय येणार, पिक्चरमध्ये येणार. ते काय म्हणणार, तुम्ही जो अशा प्रकारचा कायदा केलाय तो काय घटनात्मक तरतुदीला अनुसरून नाही आणि म्हणून तो कायदा आम्ही काय करतो, रद्दबादल करतो. मग ही न्याय मंडळानं जो हस्तक्षेप केला त्याला आपण काय म्हणतो, चेक अँड बॅलन्स, नियंत्रण आणि संतुलन. जसं न्याय मंडळाचं नियंत्रण आहे कायदे मंडळावर, तसं कायदे मंडळाचं पण नियंत्रण आहे. मग हे काय एकमेकांना नियंत्रित करतात. कुणी आपली सत्ता विस्तारली तर दुसरं काय आहे, दुसरी शाखा पिक्चरमध्ये येऊन काय करते, संतुलन करते. म्हणून या तत्वाला आपण काय म्हणलं, नियंत्रण आणि संतुलन, त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो चेक अँड बॅलन्स. बघा, यामुळे राज्यघटना यशस्वी ठरते. अशा तरतुदी, अशा वेगवेगळ्या आणि भरीव अशा तरतुदी आपल्या इथं आहेत. आता म्हणलं मागाशी मूलभूत हक्कांची हमी मिळते ते पण बघितलं. दुसरी गोष्ट, अनेकदा आपल्याला दिसतं की न्यायालयानं काय केलंय की घटनात्मक तरतुदींचं सर्जनशील अर्थान्वयन केलंय, ज्याला आपण म्हणतो क्रिएटिव्ह इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन. उदाहरणार्थ बघा की अनुच्छेद 21 आहे आपला, प्रतिष्ठापूर्ण जीवन जगण्याचा हक्क, तर ह्याचं अर्थान्वयन किती न्यायालयानं व्यापक अर्थानं केलंय की बाबा त्यामध्ये भरपूर लोकांना समाविष्ट केलंय की किंवा त्याचा अर्थ, आता उदाहरणार्थ समजा LGBTQ community आहे, त्यांना जे हक्क देण्यात आले त्याचं अर्थान्वयन कशामध्ये केलं न्यायालयानं, तर अनुच्छेद 21चं. म्हणजे काय हे इंटरप्रिटेशन जे काय केलंय, क्रिएटिव्ह इंटरप्रिटेशन काय म्हणू आपण काय, किंवा घटनात्मक शासनामध्ये कायद्याचे अर्थान्वयन, आता हा मुद्दा वेगळा आहे, मी जो आता तुम्हाला सांगितला तो कुठला, क्रिएटिव्ह इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन, ते आपण बघितलं. त्यानंतरचा हा जो मुद्दा आहे की कायद्याचं अर्थान्वयन करण्यासाठी न्यायालयीन पुनर्विलोकन देखील तरतूद आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे काय, उदाहरणार्थ काय होतं, काय काय वेळी समजा काहीतरी चुकीचा कायदा झाला, कुणाच्या तरी हक्कांचं उल्लंघन झालं, तर अशा वेळी न्यायालय काय करतं, रिव्ह्यू करतं. रिव्ह्यू करतं म्हणजे आपण काय म्हणू त्याला, न्यायालय पुनर्विलोकन करतं. मग यामुळे देखील आपल्याला राज्यघटना टिकवण्यात मदत झालेली आहे.
आता राज्यघटना आहे म्हणजे तुम्हाला काय दिसतं की कुणाची वैयक्तिक श्रद्धा, वैयक्तिक इच्छा यानुसार काय राज्यकारभार चालत नाही. मग कशानुसार चालतो? तर घटनात्मक मूल्य आणि तत्वांद्वारे चालतो. त्यालाच आपण काय म्हणतो? घटनात्मक नैतिकता, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी. घटनात्मक मूल्य आणि तत्वांद्वारे जेव्हा चालतो त्याला आपण काय म्हणतो? घटनात्मक नैतिकता म्हणतो. अजून काय घटनात्मक नैतिकतेमध्ये? तर लोकशाहीवादी राजकीय प्रक्रियेचा सन्मान करणे अभिप्रेत आहे. हक्क आणि कर्तव्य यांच्यामध्ये संतुलन अपेक्षित आहे. हे आपण काय बघतोय? What do you mean by constitutional morality. दुसरी गोष्ट बघा, आता यात काही उदाहरणं आपण बघूया. काय दिसतं यामध्ये? आपण काय म्हणलं की न्यायालयाचा हस्तक्षेप महत्वपूर्ण आहे. कशामध्ये? नैतिकतेमध्ये. कसा? की न्यायालयीन सक्रियता. उदाहरणार्थ केसचं नाव दिलंय बघा, कुठला? नवतेज सिंग जोहर केस. यामध्ये सेक्शन 377 रद्द केला. मग ह्याला पुन्हा आपण कशाला जोडू शकतो? क्रिएटिव्ह इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशनला देखील जोडू शकतो. म्हणजे न्यायालयाचा हस्तक्षेप महत्वपूर्ण आहे नैतिकतेमध्ये. यामध्ये बहुसंख्याकांची हुकुमशाही असते का? नाही. इथं काय असतं? अल्पसंख्याकांच्या हक्काचं देखील संरक्षण केलं जातं. हे आपण बघतोय घटनात्मक नैतिकतेची वैशिष्ट्य. यामध्ये आणखीन काय म्हणलंय बघा, स्वायत्तता, निष्पक्षता टिकवली जाते, समता, न्याय, स्वातंत्र्य, धर्मनिरपेक्षता यासारख्या तरतुदींचं पालन केलं जातं. थोडक्यात अगदी सोप्या शब्दामध्ये घटनात्मक नैतिकता म्हणजे काय? तुमच्या सरनाम्यामध्ये जी नमूद केलेली तत्वे आहेत त्या तत्वांचं पालन केलं जातं. म्हणजेच कशाचं पालन केलं जातं? घटनात्मक नैतिकतेचं. मग त्यामध्ये कुठले कुठले तुम्हाला माहिती आहे, समता आहे, न्याय, स्वातंत्र्य आहे, धर्मनिरपेक्षता आहे. ह्याच्या उपर जाऊन आपण म्हणलं की संस्थांची स्वायत्तता राहिली पाहिजे, बहुसंख्याकांची हुकुमशाही नसली पाहिजे, अल्पसंख्याकांच्या हक्काचे संरक्षण असलं पाहिजे, न्यायालयीन सक्रियता त्यामध्ये असली पाहिजे, संस्थांचा निपक्षपातीपणे कारभार असला पाहिजे. या सगळ्याला आपण काय म्हणू शकतो? असं जर झालं तर आपण म्हणू शकतो की घटनात्मक नैतिकतेचं पालन होतंय. जे आपल्या इथं होतंय का? होतंय. पुढची गोष्ट आता बघा, हे ठीक आहे सगळं. आव्हाने कोणती आहेत मग? आव्हान की भारतीय राज्यघटना 75 वर्ष यशस्वीपणे कार्यरत राहिली, पण याला काय आव्हान आहे? सांप्रदायिकता वाद, म्हणजे धर्माच्या नावावर आधारावर होणारा भेदभाव. दुसरा जाती आधारित भेदभाव, तिसरा भ्रष्टाचार, चौथा धर्मनिरपेक्षतावादाला आव्हान, ज्याला आपण म्हणतो सेक्युलरिझम, स्वातंत्र्य दडपणारे कायदे हे देखील आव्हान आहे. समाजामध्ये वाढत चालणारी असमानता, रोजगार विरहित वृद्धी. आता हे जे पॉइंट आहेत ना, या पॉइंटमध्ये तुम्हाला एक एक उदाहरण ऍड करता आलं पाहिजे. आता उदाहरणार्थ बघा, समाजामध्ये वाढत जाणारी समानता, इथं मी एक उदाहरण देऊ शकतो, वर्ल्ड इनइक्वॅलिटी लॅबच्या रिपोर्टनुसार भारतामध्ये असं काहीतरी म्हणलंय की अमुक अमुक टक्के लोकांकडे अमुक अमुक संपत्ती आहे, ते तुम्हाला इथं कोट करता आली पाहिजे. दुसरं उदाहरण, स्वातंत्र्य दडपणारे कायदे, ह्याचं एक उदाहरण देऊ शकता तुम्ही, UAPA, Unlawful Activities Prevention Act. आता हे झालं. मग हे प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी उदाहरणं दिली तर तुमच्या मुद्द्याला काय दिसतं, एक काय म्हणू आपण, मुद्द्यामध्ये एक मॅच्युरिटी दिसते किंवा एक त्या मुद्द्याला एक वजन प्राप्त होतं. किंवा आणखीन काय म्हणले बाबा की रोजगार विरहित आर्थिक वृद्धी. मग रोजगार विरहित आर्थिक वृद्धी म्हणजे काहीतरी डेटा द्या तुमचा, कशात तरी रिपोर्ट कोट करा आणि या मुद्द्याला तुम्ही काय करा, समर्थन करा. शेती क्षेत्रातील पेच प्रसंग, यामध्ये तुम्ही काय सांगू शकता की भारतामध्ये चला 85% काय बाबा शेत काय आहेत शेतकऱ्यांकडं, काय म्हणू आपण, शेतकरी 85% शेतकरी लघु मध्यम या कॅटेगरीतले आहेत, असं काहीतरी उदाहरण तुम्हाला याला सबस्टॅन्शिएट करण्यासाठी द्यावं लागतं. दुसरं, हवामान बदल आणि पर्यावरणीय ऱ्हास, हे जी काहीतरी उदाहरणं द्या. उदाहरणार्थ आपल्याला माहिती की उत्तराखंडमध्ये काय झाले, ढगफुटी झाली, कुठंतरी वनांना आग लागण्याचे प्रसंग झाले, मग हे तुम्ही उदाहरण म्हणून त्या ठिकाणी कोट करू शकता. हे सगळी आपल्याला काय आहे ती आव्हानं म्हणून बघायची आहेत. कशाला? भारतीय राज्यघटनेला ही आव्हान आहेत. या गोष्टींचं जर वर्चस्व वाढलं तर समाजामध्ये काय होईल, अशांतता पसरेल. अशांतता पसरले तर काय होईल, आपल्या राज्यघटनेला आव्हान दिलं जाईल. मग थोडक्यामध्ये समाजामध्ये काय संदेश जाईल की बाबा राज्य कारभार नीट चालत नाही, राज्यघटनेचं कामकाज नीट होत नाही आणि समाज कसा होईल, दुभंगला जाईल. आणि हे होऊ नयेत म्हणून या आव्हानांना आपल्याला सामोरं जायचं आहे. बघा, आपण भारतीय राज्यघटना का यशस्वी ठरत आहे या पाठीमागची तात्विक मीमांसा बघितली, त्यामधलं आपण विश्लेषण बघितलं, त्या अनुषंगाने काही कन्सेप्ट बघितल्या. हा जो आपण विषय आहे तो बुलेटिनमध्ये अधिक डिटेलरित्या कव्हर केलाय. अधिक माहितीसाठी बुलेटिन वाचा आणि तुमच्या भविष्यातील तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.